या बातमीची प्रस्तुत आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी वरुड शहरात अत्याधुनिक मशीनी सुसज्ज लॅब म्हणजेच अंबे क्लिनिकल लॅब यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर बंदे हॉस्पिटल समोर वरुड जी भूमिका व्यक्त केलेली आहे काल माननीय अध्यक्ष महोदयांच्याकडे जाऊन मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती आणि माननीय अध्यक्ष साहेबांना आम्ही विनंती केली होती या आमच्या सहकाऱ्यांच्याकडून चूक झालेली आहे ज्यांना सक्त ताकीद देऊन आम्हाला जी काही तुमची काही कारवाई असेल ती करा आणि त्यामुळे त्यांच्या अधिकारातला हा विषय आहे रात्री उशिरा त्यांच्यावरती एफआयआर दाखल झालेला दा आहे शेवटी कायदा सर्वश्रेष्ठ आहे विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती हे सर्वोच्च आहेत त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यावरती आमचं कुठलंच मत नाही आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे आम्ही जी कारवाई झालेली आहे त्याला आम्ही कोर्टामध्ये आम्ही सामोरं जाऊन जा तुम्ही बघा ना तो का, का, तो नितीन देशमुख माझ्या ओळखीचा कार्यकर्ता नाही आणि तो कशा पद्धतीनं खालणं एवढी सगळी गर्दी आहे आम्ही तिकडे कोपऱ्यात सगळे व्हिडिओ काढा ना जवळपास दहा पंधरा मिनिटं मी तिथं होतो आणि आमचे काही कार्यकर्ते फोटो काढत त्यांच्याबरोबर उभा होतो परत आम्ही बोलून कारण काल माझी लक्षवेधी होती काल अर्ध्या तासाची चर्चा होती अख्खा दिवस मी सभागृहात होतो परंतु कामकाजामध्ये नऊ लक्षवेधी झाल्या दहावी लक्षवेधी माझी होती म्हणजे उद्या अर्ध्या तासाची चर्चा सकाळी मी नऊला लाख सभागृहामध्ये आलोय तुम्ही सगळे फुटेज काढून बघा आणि अर्ध्या तासाची चर्चा झाली नाही कारण आमचे मंत्री महोदय तिथं उपस्थित नव्हते हो त्यामुळे मी अर्ध्या तासाची चर्चा आणि लक्षवेधी होणार नाही म्हटलं मी ना निघालो होतो तो, तो प्रसंग इथं काढला तुम्ही बघितलं ती सगळी परिस्थिती त्याच्यावरती मला अजिबात काही बोलायचं नाही त्यामुळं ज्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आम्ही त्याचा आदर करतो आणि न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू मांडू कार्यकर्त्याला अडवू शकला असता पण तुम्ही तिथे का गेला नाही कार्यकर्त्याला अडवायला ठीक आहे नंतर या सगळ्या विषयावर